आज आपण स्पर्धा परीक्षांसाठी सर्वनाम म्हणजे प्रोनाऊन या विषयावर विशेष मास्टर क्लास पाहणार आहोत, जो तलाठी, ZP, police आणि IBPS TCS पॅटर्नवर आधारित आहे. सर्वनाम म्हणजे काय? नामाची वारंवार होणारी पुनरावृत्ती टाळण्यासाठी सर्वनाम वापरले जाते. ज्या विकारी शब्दाचा वापर नामाऐवजी केला जातो त्याला सर्वनाम म्हणतात. याला प्रतिकात्मक शब्द देखील म्हणतात. नाम आणि सर्वनाम यातील फरक पाहूया. नामाच्या पुनरावृत्तीमुळे वाक्य कंटाळवाणे होऊ शकते. उदाहरणार्थ, राजेश शाळेत गेला, राजेशने अभ्यास केला. याऐवजी त्याने अभ्यास केला, तो घरी आला असे सर्वनाम वापरल्यास वाक्य सुटसुटीत होते. सर्वनामाची गरज भाषेतील पुनरावृत्ती टाळण्यासाठी, वाक्यरचना सुटसुटीत करण्यासाठी, बोलण्यात किंवा लिहिण्यात वेग आणण्यासाठी आणि वाक्याचा डौल वाढवण्यासाठी आहे. परीक्षेतील सर्वनामाचे महत्त्व पाहू. तलाठी, पोलीस भरतीमध्ये यावर 2 ते 3 गुण निश्चित असतात. यात मुख्य उपप्रकार ओळखणे किंवा वाक्यातील सर्वनाम शोधणे आणि IBPS TCSमध्ये रिकाम्या जागी योग्य सर्वनाम भरणे यांसारखे प्रश्न विचारले जातात. आता आपण सर्वनामाचे प्रकार पाहू. सर्वनामाचे एकूण 6 मुख्य प्रकार आहेत. सर्वनामाच्या 6 प्रकारांचे विहंगावलोकन खालीलप्रमाणे आहे. पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नवाचक, सामान्य, अनिश्चित आणि आत्मवाचक. मराठीत मूळ सर्वनामे एकूण 9 9 आहेत. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः. लक्षात ठेवा, मूळ सर्वनामे 9 आहेत आणि मुख्य प्रकार 6 आहेत. सर्वनामांमध्ये लिंगानुसार बदलणारी सर्वनामे 3 आहेत. तो, हा, जो. वचनानुसार बदलणारी 5 आहेत. मी, तू, तो, हा, जो. तर कोण, काय, आपण, स्वतः ही सर्वनामे बदलत नाहीत. सर्वनामांचे प्रकार लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. पुद सम प्र अ आ म्हणजे पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नवाचक, अनिश्चित आणि आत्मवाचक. पहिले सर्वनाम आहे पुरुषवाचक सर्वनाम. यात बोलणारा, ऐकणारा आणि ज्याच्याबद्दल बोलायचे आहे त्यांचा उल्लेख होतो. अ. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, जेव्हा बोलणारा स्वतःचा उल्लेख करण्यासाठी सर्वनाम वापरतो. उदाहरणे: मी, आम्ही, आपण, स्वतः. मी दररोज अभ्यास करतो हे याचे उदाहरण आहे. ब. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, ज्याच्याशी बोलायचे आहे म्हणजे ऐकणाऱ्याचा उल्लेख करण्यासाठी वापरले जाणारे सर्वनाम. उदाहरणे: तू, तुम्ही, आपण, स्वतः. तू कुठे गेला होतास? क. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम, ज्याच्याबद्दल बोलायचे आहे म्हणजेच तिसऱ्या व्यक्तीचा उल्लेख करताना हे वापरले जाते. उदाहरणे: तो, ती, ते, त्या. तो खूप हुशार आहे. येथे पुरुषवाचक सर्वनामाचा तक्ता दिला आहे. यात प्रथम पुरुष एकवचन मी आणि अनेक वचन आम्ही आहे. तसेच द्वितीय पुरुष तू आणि तुम्ही, तर तृतीय पुरुष तो, ती, ते आणि अनेक वचन त्या, ते, ती आहे.
आपण या शब्दाचा पुरुषवाचक वापर वाक्यातील अर्थावरून ओळखावा लागतो. आपण सहलीला जाऊ हे प्रथम पुरुष आम्ही दर्शवते, तर आपण उद्या या हे द्वितीय पुरुष तुम्ही आदरार्थी दर्शवते. सराव. प्रश्न 1. मी हे कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? उत्तर आहे सी, प्रथम पुरुषवाचक, कारण बोलणारा स्वतःचा उल्लेख करण्यासाठी मी वापरतो. सराव. प्रश्न 2. तुम्ही हे कोणत्या पुरुषाचे उदाहरण आहे? उत्तर आहे बी, द्वितीय पुरुषवाचक, कारण ज्याच्याशी बोलत आहोत त्याचा उल्लेख तुम्हीने होतो. सराव. प्रश्न 3. तो हे सर्वनाम कोणत्या लिंगात बदलते? उत्तर आहे डी, वरील सर्व. तो हे पुल्लिंग, ती हे स्त्रीलिंग आणि ते हे नपुंसकलिंग असे बदल होतात. सराव. प्रश्न 4. एक एक्झाम ट्रॅप आहे. आपण सहलीला जाऊ या वाक्यातील आपण कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? उत्तर आहे बी, प्रथम पुरुष, कारण येथे आपण म्हणजे आम्ही असा अर्थ होतो. आदरार्थी बहुवचन. जेव्हा एखादी व्यक्ती मोठी असते तेव्हा एक वचन असूनही आपण अनेक वचनी सर्वनाम वापरतो. उदा, ते मुख्यमंत्री आहेत किंवा आपण बसावे. पुरुषवाचक सर्वनाम. थोडक्यात, बोलणारा म्हणजे प्रथम पुरुष, ऐकणारा म्हणजे द्वितीय पुरुष आणि तिसरा म्हणजे तृतीय पुरुष. आता आपण सर्वनामाचा दुसरा प्रकार पाहू. देवस्ट्रॅल दर्शक सर्वनाम. हे जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी वापरले जाते. दर्शक सर्वनाम म्हणजे जवळची किंवा दूरची वस्तू, प्राणी किंवा व्यक्ती दाखवण्यासाठी वापरले जाणारे सर्वनाम. उदाहरणे: जवळच्या गोष्टींसाठी हा, ही, हे, ह्या आणि दूरच्या गोष्टींसाठी तो, ती, ते, त्या. जवळच्या गोष्टींसाठी हा माझा पेन आहे, दूरच्या गोष्टींसाठी तो डोंगर आहे. जेव्हा आपण हाताने बोट दाखवून एखादी गोष्ट सांगतो तेव्हा दर्शक सर्वनाम येते. दर्शक विशेषण आणि सर्वनाम यातील फरक समजून घ्या. ही शाळा आहे यात ही सर्वनाम आहे, कारण ते नामाच्या जागी आले आहे. तर ही शाळा माझी आहे यात ही विशेषण आहे, कारण ते नामासोबत आले आहे. सराव. प्रश्न 5. तो माझा भाऊ आहे या वाक्यातील तो ओळखा. उत्तर आहे बी, दर्शक सर्वनाम. येथे तो वापरून भावाकडे निर्देश केला आहे. सराव. प्रश्न 6. जवळची वस्तू दाखवण्यासाठी कोणते सर्वनाम येते? उत्तर आहे सी, हा. विशेष टीप: जर हा, ही, हे, तो, ती, ते ही सर्वनामे वाक्यात स्वतंत्रपणे आली तरच ती दर्शक सर्वनाम असतात. नामाच्या आधी लगेच आल्यास ती विशेषणे बनतात. आता सर्वनामाचा तिसरा प्रकार. 3 पॉइंट. संबंधी सर्वनाम. यात डॅश जो वनचा तो जोडी महत्वाची आहे. संबंधी सर्वनाम वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवते. उदाहरणे: जो, जी, जे, ज्या जोड्या. जो, तो, जी, ती, जे, ते, ज्या, त्या. जो अभ्यास करेल तो पास होईल. येथे जो हे संबंधी सर्वनाम आहे आणि तो हे दर्शक सर्वनाम आहे.
संबंधी सर्वनामे नेहमी मिश्र वाक्यात आढळतात आणि गौण वाक्याच्या सुरुवातीला येतात. काही महत्त्वाची वाक्ये: जे चकाकते ते सर्व सोने नसते. ज्याने हे केले त्याला बक्षीस मिळेल. सराव. प्रश्न 7. जो हे कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? उत्तर आहे बी, संबंधी सर्वनाम. सराव. प्रश्न 8. संबंधी सर्वनामाचा संबंध कोणाशी असतो? उत्तर आहे बी, दर्शक सर्वनाम. संबंधी सर्वनामाचे महत्त्वाचे मुद्दे. हे लिंग वचनानुसार बदलते. हे वाक्यात आधी येते आणि दर्शक सर्वनाम नंतर येते. जो, जी, जे, जाही याची मूळ रूपे आहेत. चौथा प्रकार आहे प्रश्नवाचक सर्वनाम. ही सर्वनामे प्रश्न विचारण्यासाठी वापरली जातात. प्रश्नवाचक सर्वनामाची व्याख्या अशी आहे की ज्या सर्वनामाचा वापर वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी केला जातो त्यास प्रश्नवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरणे: कोण आणि काय. कोण, हू हे सर्वनाम व्यक्तीसाठी वापरतात. उदाहरणार्थ, तिथे कोण आहे? काय, what हे वस्तूंसाठी वापरतात. उदाहरणार्थ, तुझ्या हातात काय आहे? महत्वाची टीप: प्रश्नवाचक सर्वनाम असलेल्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असणे अनिवार्य आहे. सराव. प्रश्न क्रमांक 9. कोण हे सर्वनाम व्यक्तीसाठी वापरले जाते? योग्य उत्तर बी, व्यक्ती आहे. सराव. प्रश्न क्रमांक 10. आज तुझा पेपर काय आहे? या वाक्यातील सर्वनाम काय आहे? योग्य उत्तर सी, काय, प्रश्नवाचक आहे. थोडक्यात लक्षात ठेवा, वाक्यात प्रश्न विचारला असेल तरच ते प्रश्नवाचक सर्वनाम असते. जर प्रश्न विचारलेला नसेल तर ते अनिश्चित सर्वनाम या दुसऱ्या प्रकारात मोडते. पाचवा प्रकार आहे अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम. हे सर्वनाम तेव्हा वापरले जाते जेव्हा काहीच निश्चित ठरलेले नसते. अनिश्चित सर्वनामाची व्याख्या: जेव्हा कोण आणि काय ही सर्वनामे प्रश्न विचारण्यासाठी न वापरता ती कोणत्या नामासाठी आली आहेत हे निश्चित सांगता येत नाही, तेव्हा त्यास अनिश्चित सर्वनाम म्हणतात. उदाहरणे: कोणी कोणास हसू नये किंवा त्या पेटीत काय आहे ते सांग. प्रश्नवाचक सर्वनाम आणि अनिश्चित सर्वनाम यातील फरक पाहूया. प्रश्न विचारला असेल तर ते प्रश्नवाचक, जसे की तुला काय हवे. प्रश्न विचारलेला नसेल तर ते अनिश्चित, जसे की तुला काय हवे ते मला माहीत नाही. परीक्षेतील काही प्रसिद्ध वाक्ये: कोणी कोणास हसू नये, या पिशवीत काय आहे ते सांगा, कोणीही यावे, कोणीही जावे आणि काही लोक कधीच सुधारत नाहीत. सराव. प्रश्न क्रमांक 11. कोणी कोणास हसू नये यातील कोणी हे अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम आहे. योग्य उत्तर बी, अनिश्चित सामान्य आहे. सराव. प्रश्न क्रमांक 12. अनिश्चित सर्वनामाचे दुसरे नाव सामान्य सर्वनाम आहे. योग्य उत्तर बी, सामान्य सर्वनाम आहे. लक्षात ठेवा, वाक्यात कोण किंवा काय आले असेल आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असेल तर ते निश्चितच अनिश्चित सर्वनाम असते. सहावा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. हे सर्वनाम स्वतःसाठी वापरले जाते. आत्मवाचक सर्वनामाची व्याख्या: जेव्हा आपण किंवा स्वतः या सर्वनामांचा वापर वाक्यात स्वतः या अर्थी केला जातो तेव्हा त्यास आत्मवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरणे: आपण, स्वतः, निज, जुने मराठी.
आपण या सर्वनामाचे चार उपयोग आपण पाहिले आहेत: प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, आदरार्थी, आत्मवाचक आणि अनिश्चित सर्वनाम. मराठीत एकूण 9 मूळ सर्वनामे आणि सर्वनामाचे एकूण 6 प्रकार आहेत. लिंगानुसार बदलणारी 3 सर्वनामे आणि वचनानुसार बदलणारी 5 सर्वनामे आहेत. सर्वनामाला प्रतिकात्मक शब्द देखील म्हणतात. मेमरी मॅप ट्रिक: मी, तू पुरुष, नंतर हा, तो दर्शक, त्यानंतर जो, तो संबंधी, तसेच काय, कोण प्रश्न, अनिश्चित आणि स्वतः, आपण आत्मवाचक. मेगा टेस्ट: नामाचा पुनरुच्चार टाळण्यासाठी सर्वनाम वापरतात. जी चकाकते ती वीज, यातील जी हे संबंधी सर्वनाम आहे. तोचे स्त्रीलिंगी रूप ती आहे. आपण हे सर्वनाम वरील सर्व प्रकारे येऊ शकते. IBPS TCS pattern प्रश्न: पक्षी स्वतः आकाशात झेपावले, यातील स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. योग्य उत्तर सी आत्मवाचक आहे. आजचा घटक पूर्ण झाला आहे. आता जास्तीत जास्त सराव करा आणि यश तुमचेच आहे. इमेज सोर्ससाठी येथे माहिती दिली आहे.